लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 नोव्हेंबरच्या भागामध्ये मालिका खूप आता रंजक वळणावरती आलेली आहे आणि आता इथे खूप मोठा मालिकेत टर्न आणि ट्विस्ट आलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये कलाने जे नको पाहायला ते सगळं पाहिलं गेलं असल्या कारणाने कलाच्या जीवाला धोका झालाय आणि त्यानंतर कलाच्या मोबाईलमध्ये रोहिणी, राहुल आणि ते वकील साहेब या सगळ्यांचं बोलणं आता रेकॉर्ड झालेलं आहे. ते रेकॉर्ड झाल्यानंतर मग आता अद्वैतच्या समोर ज्या वेळेला सत्याचा भयंकर उलगडा करा करा निघाले त्यावेळेला खूप मोठी गोष्ट घडले आणि एका नवीन कॅरेक्टरची या सगळ्यामध्ये एंट्री झाली. नक्की काय घडले? इकडे आता अद्वैत सांगत आहे की आई, यावेळेला जेव्हा कला घरात येईल ना तिला कोणत्याही प्रकारची मला कमी पडू द्यायची नाहीये आणि काही झालं तरी सुद्धा तिच्या मनाविरुद्ध काहीही करायचं नाहीये. तर इकडे संगीता सांगते आहे, पोरी काही झालं तरी आत्ता तू तिकडे सगळ्यांची मनं जिंकली होतीस, पण या लग्नानंतर ज्या वेळेला तू तिकडे जाशील ना आणि त्यावेळेला त्या सगळ्यांची मनं जिंकताना तुला आता तारेवरची अधिक कसरत करायला लागणार आहे. कधी कधी तुला तुझं मन सुद्धा मारावं लागेल आणि कधी कधी तुला तुझ्या मनाचं सुद्धा न ऐकता पुढच्या सगळ्या गोष्टी करायला लागतील. यावरती कला आता सांगायला लागते, नाही आई, चांदेकर असं कधीच होऊ देणार नाहीये. याच्यामध्ये चांदेकर माझी आता व्यवस्थित काळजी घेईल. याच्या आधी चांदेकर आणि मी आम्ही एक मनाने एकत्र नव्हतो, पण आत्ता तसं होणार नाहीये. आम्ही दोघं जण एकत्र असल्या कारणाने काहीही झालं तरी सुद्धा आम्ही या सगळ्यामध्ये आता येणाऱ्या संकटांवरती मात करू आणि माझ्यावरती अन्याय हा चांदेकर होऊ देणार नाही याची मला 100% खात्री आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अद्वैत सुद्धा तेच सांगत आहे की काहीही झालं तरी मी यावेळेला कलावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाहीये. म्हणजे म्हणजे कला ही या घरामध्ये आता आधीसारखी नाही तर व्यवस्थितरित्या तिच्या मनाप्रमाणे जगेल, तिला तिचा विश्वास मला तोडायचा नाहीये. हे दोघं जण बोलतायत आणि सरोज म्हणते, हो बाळा, जसं तुझ्या मनामध्ये आहे तसंच होईल. हे सगळं होत असताना आता दुसऱ्या दिवस लग्नाचा उजाडतो. अद्वैत प्रेक्षकांनो खूपच सुंदर तयार झालेला आहे आणि तयार होऊन तो आता आरशाच्या समोर उभा आहे. आरशाच्या समोर उभा राहून तो सांगतोय, काय दिसतोय चांदेकर, म्हणजे काय दिसायलाच पाहिजे, कोण आहे मी, अद्वैत चांदेकर. आणि खरे पण बरी दिसत असेल, पण मला बघायला पाहिजे, मला एकदा बघायचंय की लग्नाच्या आधी ती आता कशी दिसते आहे. काय करू काय करू, एकदा व्हिडिओ कॉल करून बघू का तिला की लग्नाच्या आधी तिच्या आता काय बदल झालाय, काय नक्की दिसते. लग्नानंतर तर मी तिला पाहणारच आहे, पण आत्ता तिच्यात काय हे झालंय ते मला पाहायला पाहिजे, असं आता तो विचार करायला लागतो. बरं, हा विचार करत असताना इकडे कला सुंदर तयार होत असते आणि त्यावेळेला संगीता सांगत असते, कले काय दिसतेस तू, असं म्हटल्यावरती मग आता कला चक्क लाजते. त्याच वेळेला आता हे जे बोलणं चालू असतं ना, अद्वैतचं मात्र चालू असतं की मला आता खरेला भेटायला पाहिजे आणि कलाचं चालू असतं की मला चांदेकरला माझ्या मनातली गोष्ट सगळी सांगायची आहे. जे काही रोहिणी मॅडम आणि राहुलचं मी सत्य ऐकलंय ते सत्य जोपर्यंत मी सांगत नाहीये तोपर्यंत मला चैन पडणार नाहीये, असं तिच्या डोक्यामध्ये विचार चालू आहे. आणि त्यानंतर ती आता विचार करते की त्यांच्या रूममध्ये काहीतरी असेल, जे मला आता सगळ्यांच्या समोर आणायला पाहिजे. पण ते कसं काय या गोष्टी मात्र तिला काही प्रेक्षकांना कळतच नाहीयेत की काय करायचं आहे ते. आणि संगीता म्हणते, बघितलंस, लक्षच नाही आहे हिचं. यावरती कला सांगते, तसं नाही आई, कधी एकदा मला आता चांदेकर सोबत बोलेन, चांदेकरला भेटेन असं झालेलं आहे, मला चांदेकर सोबत बोलायचं आहे आई. यावरती आता संगीता सांगते, अगं आता जायचंच आहे तुला घरी, तिकडे जा आणि मग काय बोलायचं आहे ते बोल, असं म्हणत ती आता सांगत आहे. बरं, तोपर्यंत कला आता विचार करते की काय करू, चांदेकर सोबत कसं बोलता येईल. पण त्याच वेळेला अद्वैतच्या पण डोक्यामध्ये तेच आहे की मला खरेला बघायचं आहे. इकडे तोपर्यंत वकिलांचा रोहिणीला मेसेज आलाय की मॅडम लवकरात लवकर पेपर घेऊन या. यावरती रोहिणी आता सांगते आहे, चिंता करू नका, मी सह्या करते आणि ताबडतोब तिकडे येते, असं म्हणत रोहिणी फोनवरती बोलतीये, मेसेज टेक्स्ट करतीये. तोपर्यंत अद्वैत मागून येतोय आणि आत्या असं म्हणत त्याला आता फोन पाहिजे. तोपर्यंत अद्वैत खाली आल्यावरती राहुल सांगायला लागतो, इकडे आता सोहम सांगायला लागतो, वा दादा काय हॉट दिसतोयस. त्यावरती रजनी म्हणते, सोहम अरे कसलीही तुझी भाषा, काय हॉट, राजबिंडा दिसतोय राजबिंडा. सरोज म्हणते, कुणाची नजर नको लागायला. सरोज आपल्या मुलाला काळा टिळा लावते. आणि त्यानंतर मग आता छानपैकी सगळेजण अद्वैत सोबत बोलत असताना अद्वैत आता आबांच्या इथे येतोय आणि त्यानंतर तो प्रत्येकाकडे फोन मागतोय, मला फोन द्या फोन द्या, पण त्याला कोणी फोन द्यायला तयार नाहीये. मग तो रोहिणीकडे येतोय आणि रोहिणीला सांगतोय, आत्या मला फोन दे. आता रोहिणी चपापते, कारण तिच्या फोनवरती वकिलांचे टेक्स्ट मेसेज, व्हॉट्सअप मेसेज असतात आणि त्यामुळे ती म्हणते, तुला फोन माझा कशाला रे. यावरती तो म्हणतो, नाही नाही माझा तुझा फोन नकोय मला, आता तरी मला माझा फोन देशील का तू. यावरती ती म्हणते, तुझा फोन नाही नाही हा, तुझा फोन बिलकुल तुला काही मिळणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा तुला फोन दिला ना तर सगळे घरातले मला ओरडतील. यावरती अद्वैत म्हणतो, तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, अगं दे की, झालं आता. पण रोहिणी मुद्दामच तो फोन देत नाही, जेणेकरून कला त्याच्यापर्यंत पोहोचू नये आणि पोहोचून कलाने त्याला आता काही सांगू नये, हा तिचा उद्देश आहे. बरं, तोपर्यंत मग आता अद्वैत विचार करतो, काय करू, आत्या फोन देत नाहीये, कोणीच मला फोन देत नाहीये, मग मी आता एक युक्ती करतो, मी इकडे जाऊन सोहमचा फोन मागतो. तोपर्यंत नैना, त्याचबरोबर रोहिणी आणि आता लोक सगळेजण आता फोन अनामिकासोबत फोटो काढतायत. फोटो सेशन चालू आहे आणि अद्वैतच्या डोक्यामध्ये वेगळंच चालू आहे. तो सोहमकडे येतो, सोहम कसा दिसतोय मी, राजबिंडाना? तर एक काम कर ना, खरे करून सुद्धा अप्रुव्हल घेऊ दे की मला कसा दिसतोय ते. असं म्हटल्यावरती तो सांगतो, ठीक आहे मग घे की. त्यावर तो म्हणतो, अरे फोन दिलास तर ना. असं म्हटल्यावरती तो सांगतो, ठीक आहे, म्हणजे फोनसाठी ही लाडीगोडी चालले का. यावरती तो आता सांगायला लागतो, ठीक आहे तो तू घे बरं फोन आणि जा बोलून घे पटकन. त्यावरती मग आता लगेचच तो फोन घेण्यासाठी जायला लागतो आणि फोन घेऊन कलाला कॉल करतो आणि आता कलाला कॉल करतो आणि त्यानंतर मग आता तो सांगतो, हाय खरे कसा दिसतोय मी. यावरती कला आता सांगायला लागते, एकदम राजबिंडा, तुला घरच्यांनी सगळं कौतुक केलंच असेल की राजबिंडा दिसतोयस, राजकुमार दिसतोयस, खूप हँडसम दिसतोयस, खूप छान दिसतोयस. मग असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हो, आणि मी तर आहेच, कोण आहे मी असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो की मी आहे अद्वैत चांदेकर. यावरती तू सुद्धा असं म्हटल्यावरती ती म्हणते काय, मी सुद्धा काय? यावरती तो सांगतो म्हणजे तू सुद्धा आता चांगली दिसतेस, म्हणजे कसं आहे ज्या वेळेला माझ्या सोबत बोहल्यावर चढशील ना तेव्हा आता जास्त चांगली दिसशील. यावरती इकडे आता कला चिडते आणि काय चांदेकर काय बोलतोयस तू, तू जरा तरी माझं कौतुक कर की असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो ठीक आहे चांगली दिसतेस खरे, पण आता लवकरात लवकर ये आणि लग्न सुरू करूया. यावरती इकडे कला सांगते चांदेकर ऐक ना, तू एकटाच आहेस का तिकडे? त्यावरती आता इकडे मला तुला खूपच महत्वाचं काहीतरी सांगायचं आहे असं ती म्हणते, पण तितक्यात सोहम येतो आणि सोहम आल्यावरती सोहम आता सांगायला लागतो की नाही नाही एकटी नाही आहे बरं का ती, मी सुद्धा आहे तिकडे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो येतो आणि नाही नाही तुम्ही जे काही बोलायचं ना ते आता नंतर बोला, आता सध्या काही वेळ नाहीये, चला चला माझा मोबाईल द्या असं म्हणत असताना सोहम मोबाईल मागतोय, पण त्याच वेळेला अद्वैत त्याला मोबाईल न देता मोबाईलवरती बोलता बोलता व्हिडिओ कॉल चालू असताना बॅक साईडला आता रोहिणी कुठेतरी चाललेली कला दिसते. कला लगेच फोन ठेवते आणि आता अद्वैत म्हणतो काय आहे हिचं, काल तर मला चोरून भेटायला आली होती आणि आज आता अचानकपणे हिने फोन ठेवलाय. अद्वैतला जरा हे शंका वाटते आणि त्यानंतर तो आता सोहमला म्हणतो हे काय चाललंय, हिने फोन का ठेवला? पण कला फोन ठेवते आणि रोहिणीच्या मागावरती निघालेली आहे. इकडे तोपर्यंत घरामध्ये सगळे पाहुणे आलेले आहेत आणि पाहुणे आता आल्यावरती सगळ्यांचं खाणं पिणं चाललंय, पण कलाला मात्र आता या घरातून बाहेर पडायचं आहे, कारण तिला माहिती आहे की रोहिणी जाणार आहे ती त्या फ्लॅटवरती. मग त्या फ्लॅटवरती आपल्याला रोहिणीचा पाठलाग करायला पाहिजे, कसं करू काय करू. इकडे तोपर्यंत संगीता आलेली आहे आणि आता ती सांगते आहे की हे बघ कले, मला काय म्हणते माहितीये का, तू तुझं आटपून घे बरं. यावरती कला म्हणते आई, आता कला विचार करते काय करू, तिने गौरी हार पूजायला सांगितलेला असतो की तू तुझं आटपून गौरी हार पूजत बस आणि मी तुला बोलवलं की आता लगेचच ये बाहेर असं म्हटल्यावरती मग कला गौरी हार तर पुसते, पण तिला इथे अजिबात चैन पडत नसते. ती आता ती सांगायला लागते की नाही मला लवकर जायलाच पाहिजे, रोहिणी मॅडमचं नक्की काय चाललंय, त्यांचं काय कारस्थान चाललंय हे कळाल्याशिवाय आता काही खरं नाहीये बरं. हे सगळं चालू झाल्यावरती आता इकडे कलाच्या डोक्यामधला विचार संपत नसतो. अद्वैत विचार करत असतो कधी एकदा कला माझ्या बाजूला बसायला येईल. इकडे संगीता सगळ्यांचं चहा पाणी करत असते आणि त्याच वेळेला संगीताचं चहा पाणी चालू असताना ती अचानकपणे कलाच्या रूममध्ये तिला बोलवायला येते, कारण निघण्याची वेळ प्रेक्षकांना झालेली असते. मग ज्या वेळेला संगीता येते पाहते तर काय, तिला कला कुठेच रूममध्ये दिसत नाही आणि मग मात्र संगीता हादरते, कले कले असं म्हणत ती आता कलाला आवाज द्यायला लागते. इकडे तोपर्यंत कला आता निघालेली आहे आणि ती आता ज्या लोकेशनवरती म्हणजे राहुल आणि रोहिणी यांनी जी रूम घेतलेली आहे त्या लोकेशनवरती प्रेक्षकांनो ती आता आलेली आहे. ज्या वेळेला ती तिकडे येते तोपर्यंत संगीताला समजले की कला घरामध्ये नाहीये आणि संगीता खूपच पॅनिक झालेली आहे. संगीता पॅनिक झाले आणि ती आता ताबडतोब इकडे सांगायला लागते, अहो काय करायचं, कला कुठे दिसतच नाहीये. यावरती तो म्हणतो काय बोलतेस तू, असं कसं कला जाईल. यावरती ती सांगते खरं तर माझं चुकलं, मला ना या सगळ्यामध्ये आता तिला कुठे सोडायलाच नको हवी होती. म्हणजे बघा ना, तिला मी सांगितलं की तू गौरीहार पूज, गौरीहार पूजत आता तू थांब, पण नाही, ती गौरीहार पूजायच्या ऐवजी ती आता तिकडून निघून गेली. म्हणजे मला कळतच नाही की ह्या कलाच्या डोक्यामध्ये काय चाललंय आणि या लोकांना आपण आता काय सांगायचंय. यावरती आता दिनकर सांगायला लागतो काय सांगायचं मला सुद्धा कळत नाहीये. म्हणजे बघ ना, आपण आता या लोकांना सांगितलं तर किती मोठा गोंधळ होईल. म्हणजे खरं बघायला गेलं तर आपण आता त्यांच्या नजरेतच पडू, कारण याच्या आधी सुद्धा आपल्याकडून खूप मोठे काहीतरी गोष्ट घडलेल्या आहेत. यावरती ती सांगते नाही हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे खरं तर आपण ना त्यांना काही सांगूयाच नको का. यावरती ते म्हणतात नाही नाही, सांगायला तर आपल्याला लागेल, कारण आता त्यांचा फोन आला तर किंवा त्यांनी लग्नासाठी बोलवलं तर काय करायचं. संगीता इकडे तोंड लपवते आणि सगळ्या पाहुण्यांचा सामना करते आहे. इकडे आता गुरुजी म्हणतात नवरा मुलीकडचे नवरी मुलीकडचे निघाले का मंडळी, काय नक्की असं म्हणत आता इकडे ते नवरी मुलीकडचे मंडळी निघाले का असं विचारताच आबा म्हणतात ठीक आहे, मी फोन लावून त्यांना पाहतो आणि फोन लावून विचारतो की आता काय नक्की हे आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती ताबडतोब आता इकडे आबा कॉल करतात आणि हॅलो विहीणबाई काय चाललंय, निघालात की नाही. आता मात्र संगीताची पाचारण बसते. संगीता या सगळ्यामध्ये ताबडतोब आता लगेच बोलायला लागते. संगीता म्हणायला लागते की हो आम्ही निघालोय, म्हणजे निघतोय, जरा कलाचं आटपतंय, कलाचं आटपल्यावरती लगेचच आम्ही निघतोय असं म्हणत ती आता निघण्याच्या तयारी करते आहे. बरं हे सगळं चालू असताना ती सांगते काय करू, आबाजीरावांना तर मी आता सांगू शकत नाहीये की आपण कशा परिस्थितीमध्ये अडकलोय ते, पण एक गोष्ट सांगू का, मला असं वाटतंय की अद्वैतरावांना तरी आपण सत्य सांगायलाच पाहिजे, कारण कसं आहे ना, अद्वैतरावच आपल्याला या सिच्युएशन मधून बाहेर काढू शकतील असं म्हणत ती आता विचार करते काय करू काय करू. आबांना तर फोनवरती ती काही सांगत नाहीये, पण आबांना न सांगता ती आता पुढे सांगतीये की अद्वैतरावांना कॉल करूया, अद्वैतरावांनाच कॉल करू आणि त्यानंतरच मग आता आपलं ठरवता येईल. आणि ती परत आबांच्या मोबाईलवरती कॉल लावते, हॅलो आबा, आबाजीराव अद्वैतराव आहेत का असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अद्वैतला फोन दिला जातो. ज्या वेळेला अद्वैतला फोन दिला जातो आणि त्याच वेळेला मग आता अद्वैत म्हणतो हा बोला मिसेस खरे असं म्हणत तो आता संगीतासोबत बोलतोय. पण त्याच वेळेला आता इकडे संगीता सांगते खूप मोठा प्रॉब्लेम झालाय इकडे. यावर तो म्हणतो काय झालंय? आणि त्यावरती आता इकडे जशी जशी संगीता घडलेला प्रकार सांगायला लागते तसं तसं त्याच्या चेहऱ्याचे रंग आता बदलायला लागतात. नक्की काय घडले कुणाला काही कळत नाहीये, पण प्रेक्षकांनो कलासमोर जी काही माहिती आलेली आहे ती माहिती महाभयंकर आहे. कला आता त्या फ्लॅटच्या इथे आलेली आहे आणि फ्लॅटच्या इथे येऊन आता ती विचार करते की यांचं आत काय चाललंय मला कळलंच पाहिजे, म्हणून ती थोडंसं दाराची फट उघडते आणि यांचं आतमध्ये काय चाललंय हे पाहण्याचा प्रयत्न करते आहे. तोपर्यंत मग आता लगेचच इकडे सांगायला लागते की ती रोहिणी सांगत असते की हे बघा सगळं काही झालेलं आहे, पुढचं प्लॅनिंग ठरलंय. इकडे अद्वैतला तर माहिती कळले, अद्वैत लगेचच कलाला कॉल. तोपर्यंत कलाच्या समोर आता महाभयंकर दृश्य आलंय. दाराच्या आडून ज्या वेळेला तिने आता पाहिलंय त्यावेळेला कला, अद्वैत, सरोज, आबा, रोहिणी म्हणजे रजनी, इकडे सोहम सगळ्यांच्या फोटोवरती काट मारत मारत आता इकडे पूर्णपणे पुढचं प्लॅनिंग चालू आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगते एक एक करत आपण सगळ्यांना आता मारत जायचं आहे, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये पुढचं आपलं हे रिकामं होईल, म्हणजे आपल्याला चांदेकरांच्या घरामध्ये कोणीही वारस ठेवायचाच नाहीये. कला हे सगळं ऐकते, महाभयंकर प्लॅन ज्या वेळेला कलाला कळतोय आणि त्यानंतर ती तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या बांगड्यांचा आवाज होतो. हे तिघ जण तिला पाहतात आणि त्यानंतर ही जर का जिवंत राहिली तर आपल्यासाठी हे महाभयंकर आहे आणि त्यासाठी आपल्याला इथून आता पळून जायला पाहिजे आणि म्हणून तिला मारण्यासाठी हे सगळेजण तिच्या मागोमाग चाललेले आहेत. ज्या वेळेला तिच्या मागोमाग ते सगळे जातात, कलाला अद्वैतचा फोन लागतो सुद्धा आणि अद्वैत कलाला म्हणतो कुठे आहेस तू? यावरती ती आता अद्वैतला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण आता रोहिणी आणि राहुलने जो ट्रक पाठवलाय तो ट्रक कलाच्या दिशेने आलाय, कलाला धडक मारलेली आहे आणि कलाला धडक मारून निघून गेलाय. इकडे आता जोरात अद्वैत ओरडतोय, खरे असं म्हणत ज्या वेळेला अद्वैत आता ओरडतोय आणि त्याच वेळेला आता इकडे एक नवीन मालिकेमध्ये प्रेक्षकांनो एंट्री झाली. आता ही मुलगी कोण आहे, काय आहे आणि कलाला खरंच इंजुरी झालेली आहे का, तरी सुद्धा कला या सगळ्यामध्ये सत्य आता कसं सांगणार हे सगळं येणाऱ्या भागामध्ये सविस्तरमध्ये पाहायला मिळणार आहे.